पाठीमागून भोसरी साईडला हा रोड येतो आणि पुढच्या साईडला चाकणकडे हा रोड जातो, चाकणकडे किंवा तिथून पुढे नाशिकला. ॲक्च्युली हा नाशिक रोड आहे. तर ज्या ठिकाणी मी थांबलोय तर या ठिकाणाहूनच पुणे आउटर रिंग रोड जाणार आहे. आणि या ठिकाणी थांबल्यावरतीच मला हे मार्किंग दिसलं. हे जे मार्किंग दिसतंय का तुम्हाला, हे पुणे आउटर रिंग रोडचंच मार्किंग आहे. याच्या पलीकडच्या साईडला तिकडे एक मार्किंग असेल, तर ह्या मधल्या पट्ट्यातूनच पुणे आउटर रिंग रोड जाणार आहे. या बाजूचं काही तोडफोड झालेली नाही अजून, पण याच्या बॅक साईडला तिकडे काही काम चालू असू शकतं आणि या साईडला पण काम असू शकतं, कारण इकडं पुढं देहूगाव, देहूगावातूनच हा बाहेरच्या साईडने रिंग रोड जाणार आहे. मित्रांनो, त्या रोडवरतूनच मी आतल्या साईडला आलोय. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता पलीकडच्या साईडला काही घरं पण पाडलेले आहेत आणि त्या ठिकाणी सपाट केलं आहे. या ठिकाणी जास्त काही काम नाही चालू, खाली थोडंसं उकरलेलं आहे आणि समोरही मार्किंग आहे. ही डाव्या साईडची मार्किंग आहे, पलीकडच्या साईडला उजव्या साईडची मार्किंग असेल तिकडं. तर हा पुढच्या साईडला देहूला जाणार आहे. मित्रांनो, मगाशी तिथून व्हिडिओ शूट केला होता मी आणि पलीकडच्या साईडला आतमध्ये गेलो होतो. आता मी पुढे आलोय. हे स-, समोर जे घर आहे तुम्हाला पलीकडे दाखवलं तुम्ही आता. तर त्याच्या घराच्या शेजारी या ठिकाणी पोल आहे, तर त्या पोलच्या शेजारी एक मार्किंग आहे. हे आहे उजव्या साईडचं मार्किंग. आणि या ठिकाणी ते रिंग रोडच्या अंदर आल्यामुळं तर ते पाडलेलं आहे घर. आणि या ठिकाणी खाली काही खोद खोदकाम पण केलेलं आहे. तर असाच रिंग रोड येणार आहे इकडनं आणि असाच पुढे जाणार आहे. या पलीकडच्या साईडचं पण मार्किंग तुम्ही पाहू शकता. हा, ही जी कार थांबली आहे, कारच्या पाठीमागं जो पिवळा पट्टा दिसतोय तो एक खांब आहे. हा राईट साईडचा मार्किंग आहे, पलीकडचा लेफ्ट म्हणला आपण तर हा राईट साईडचा आहे. मित्रांनो, चांबळी गावात आहे मी आता, गावाच्या बाहेरच्या बाजूला. तर समोर तुम्ही पाहू शकता रिंग रोडचं काम चालू आहे. मित्रांनो, तो मगाशी दाखवला ना तो ब्रिज आहे इंद्रायणी नदीवरचा, भोसरीवरून चाकणला जाणारा जो रोड आहे तर त्या रोडवरचा ब्रिज. त्याच्या शेजारची जी टेकडी आहे त्याच्या पलीकडनं त्या रस्त्यावरून मी रिपोर्ट केला होता, आत्ता रिपोर्टिंग केलं होतं. तर त्याच्या शेजारून मी आतमध्ये आलो आहे आत्ता. हे चांबळी गाव आहे. तर चांबळी गावाच्या एरियामध्ये या ठिकाणी तुम्ही पाहू शकता सपाटीकरण केलं आहे. नदीच्या शेजारचाच भाग आहे, त्यामुळं माळरान आहे. तर या ठिकाणी काही खोदकाम करून सपाटीकरणाचं काम केलेलं आहे. हे पाहू शकता तुम्ही या ठिकाणी मुरुम पण उकरलेला आहे आणि गाड्या येण्यासाठी एक रस्ता पण बनवला आहे इथून त्यांनी. या ठिकाणी कंपनी काय आहेत या ठिकाणी मित्रांनो, माळरान बऱ्यापैकी सपाट केलेलं आहे, अजून काम सुरू आहे, तुम्ही पाहू शकता.
तर मित्रांनो हे गाव आहे चिंबळी. जर मी चांबळी म्हटलं असेल तर ॲक्च्युली मला आता एक जणांनी सांगितलं की चिंबळी नावाचं गाव आहे. या ठिकाणी मित्रांनो सपाटचा एरिया आहे, तर या ठिकाणी रस्ता बनवला त्यांनी. पाठीमागच्या साईडने मी आता व्हिडिओ बनवला होता त्या बाजूने. तर चिंबळी गावातच आहे मी आता. या ठिकाणचं पण काम, जागा मोकळी केलेली आहे. या ठिकाणी थोडं उकरलेलं आहे. हे काही घरामध्येच येणार आहेत, ते घर नंतर काढतील. हे थोडं पुढच्या साईडला आलो आहे मी. या ठिकाणी पण भरावा चांगला घातलेला आहे. या बाजूला चिंबळी गाव आहे. इकडे जी घरं आहे ते चिंबळी गावातलीच आहेत. आणि ह्या पाठीमागच्या साईडने मी आता आलो आहे. मित्रांनो हा रिंग रोडचा भाग आहे. हा जो रोड आहे नदीच्या प बंधाऱ्यावरून पलीकडच्या साईडला जातो. आणि हा इथे तुम्ही मार्किंग पाहू शकता. हां, त्याच्या अलीकडच्या साईडचा हा पूर्ण भाग आहे. इकडनं असाच हा चिंबळी गावामध्ये रोड जातो हा. आणि इथून पलीकडे मोशी गाव आणि मोशीवरून आळंदीला जो रोड जातो नदीच्या पलीकडचा, तर त्या रोडला एक बंधाऱ्यावरून छोटासा रोड आहे. मित्रांनो हे मार्किंग आहे लेफ्ट साईडचं. हा पूर्ण एरिया आहे. हा एक समोर एक मार्किंग आहे. आणि इकडे पुढं आळंदी साईडला जातो रोड. आणि हा मू पूर्ण एरिया रिंग रोडचा. पलीकडचं मार्किंग त्या बाजूला असू शकतं. आता आपण पाठीमागनं आलो आहे मी, त्या बाजूने मी आलो आहे आत्ता. तर मित्रांनो हे चिंबळी गाव जे आहे तर ते खेड तालुक्यामध्ये येतं. नदीच्या या साईडला खेड तालुका आहे आणि पुढच्या साईडला जे सपाट भाग दिसतो तुम्हाला त्या भागातूनच सरळ रिंग रोड जाणार आहे. तर या ठिकाणी जास्त काम नाही, पण पूर्ण एरिया मोकळा करायचं काम झालेलं आहे. म्हणजे जागा आहे ते मोकळी केलेली आहे. तर काम थोडंफार सपाटीकरणाचं पण केलेलं आहे या ठिकाणी. बाकी काम जोरात सुरू होऊ शकतं कारण पूर्ण एरिया मोकळा झालेला आहे. मित्रांनो पाठीमागे टावरच्या पाठीमागे जी टेकडी दिसते ना, टेकडीच्या मधला टावरच्या पाठीमागे एक पाण्याची टाकी आहे. तर मित्रांनो लास्ट जो सहावा नंबरचा जो व्हिडिओ होता आपला, तर तो त्या टेकडीवरतूनच मी रेकॉर्ड केला होता. म्हणजे तो आळंदी ग्रामीणचा भाग आहे. आणि त्या ठिकाणाहून या ठिकाणी एक पुढच्या साईडला आल्यावरती नदीवरती एक नवीन पूल झालेला आहे या बिल्डिंगच्या शेजारी.
हां, तर या साईडला जे बिल्डिंग आहे तर त्याच्या शेजारी नदीवरती एक पूल झाला होता, तो तुम्हाला मी व्हिडिओच्या शेवटी दाखवला होता, जो सहावा व्हिडिओ होता आपला आळंदी ग्रामीणचा. तर त्या ठिकाणाहूनच असा रिंग रोड, जे पाण्याच्या टाकी दिसते ना, तर त्या शेजारून असाच रिंग रोड येणार आहे या ठिकाणी. आत्ता माझ्या व्यवस्थित लक्ष दिल्यावरती लक्षात आलं की हा समोरून असाच रिंग रोड येणार आहे आणि इथून इकडे पुढे जाणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे हा व्हिडिओ नववा व्हिडिओ आहे. सहावा व्हिडिओ ते नववा व्हिडिओ हा कंटिन्यू पुढं आहे. त्याच्यामधले जो सातवा आणि आठवा जो व्हिडिओ आहे तो आपण वाडे बोलाई आणि उरुळी कांचन तर त्या भागातले केले होते, तर तो पुढचा अपडेट आहे. पण जो सहाव्या व्हिडिओच्या पुढचा जो अपडेट आहे तो हा नवव्या व्हिडिओमध्ये आला आहे. तो चिंबळी गावामध्ये आत्ता आपण आलो आहोत, हे तुम्ही पाहू शकता. हे मित्रांनो जागा मोकळी केलेली आहे आणि पुढच्या साईडला तुम्ही पाहू शकता या ठिकाणी या ठिकाणी थोडंसं काम पण झालेलं आहे, म्हणजे सुरू आहे काम या ठिकाणी. आणि पाठीमागे जे टेकडीवरती पाण्याची टाकी दिसत आहे तुम्हाला, तर त्या टेकडी मगाशी सांगितल्याप्रमाणे त्या टेकडीवरूनच व्हिडिओ केला होता आपण. आणि त्या ठिकाणी मंदिर पण आहे, जे खंडोबाचं मंदिर दाखवलं होतं तुम्हाला सहाव्या व्हिडिओमध्ये. तर तिकडनं हा व्हिडिओ असा, तिकडनं हा रोड येतो असा आणि या मधल्या पट्ट्यातून चालला आहे. तर या ठिकाणी मित्रांनो जागा तर ताब्यात घेतलेली पूर्ण, फक्त कामच सुरू पण झालेलं आहे, फक्त जोरात सुरू नाही अजून, मग ते होईल लवकरच. तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये आजचा हा अपडेट इथपर्यंतच आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.